नमस्कार, मी सविता, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण वाटाणा बटाट्याची भाजी बनवणार आहोत. बऱ्याच वेळा आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये किंवा कार्यक्रमामध्ये ही वाटाणा बटाट्याची भाजी खातो, पण ज्यावेळी आपण ही भाजी घरी ट्राय करतो त्यावेळी ह्या भाजीला आचारी स्टाईल चव येत नाही. यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. रेसिपी अगदी सोपी आहे. हिवाळ्यामध्ये खूप सारा वाटाणा बाजारामध्ये येतो, बऱ्याच घरांमध्ये ही भाजी बनवली जाते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथं मी अर्धा किलो वाटाणा घेतला होता, म्हणजेच वाटाण्याच्या शेंगा. मग 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतले होते. कापताना याच्या फोडी आपल्याला खूप बारीक करायच्या नाहीत. आता बटाटा आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा आहे. आता वाटण पाहूया. अर्धी गड्डी लसणाची, 1 इंच आलं, एक मोठा टोमॅटो पिकलेला बारीक कापून घेतला आहे, 2 मोठे चमचे खोबऱ्याचे काप, यानंतर 2 मध्यम मोठ्या आकाराचे कांदे उभट कापून घेतले आहेत. आता कढईमध्ये मी 1 चमचा तेल घातलं आहे. यामध्ये आपण घेतलेलं खोबरं घालायचं आहे. इथं मी सुकं खोबरं घेतलं आहे. खोबरं आपल्याला खूप काळपट रंगावरती तेलामध्ये तळायचं नाही, हलकं ब्राऊन करून घ्यायचं आहे. त्याच तेलामध्ये उभट कापलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला खूप ब्राऊन करायचा नाही, हलका तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर परतला जावा यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं आहे. तर इथे पहा कांदा आपला परतून झाला आहे. लगेच यामध्ये आलं व लसूण आपण भाजून घेणार आहोत. आलं लसूण भाजून घेतल्यामुळे याचा स्ट्रॉंग फ्लेवर कमी होतो. तर आता त्याच कांद्यामध्ये मी टोमॅटो घातला आहे. टोमॅटो आपल्याला मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, यामुळे याचा आंबटपणा कमी होतो. तर आता हे परतून घेतल्यानंतर थंड करायचं आहे. तर आता हे थंड होतंय तोवर आपण भाजीमध्ये दही घालणार आहोत. तर इथं मी 2 मोठे चमचे दही घेतलं आहे व हे चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. दही घेताना खूप आंबट घ्यायचं नाही, 1 ते 2 दिवसाचं दही घ्यायचं आहे. तर इथे पहा दही फेटून झालं आहे. तर आता वाटण पण वाटून घेऊया. वाटण वाटताना खूप बारीक वाटून घ्यायचं आहे, एकदम फाईन असं, यामुळे भाजीला छान दाटसरपणा येतो. तर आता वाटण वाटून झालं आहे. कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घेतलं आहे, 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घेतला आहे. आता आपण वाटून घेतलेली ग्रेव्ही यामध्ये घालणार आहोत, तर सगळी घालायची आहे. आता या ग्रेव्हीला थोडंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. ग्रेव्ही परतत आली की नंतरच यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर आता यामध्ये चवीनुसार हिंग घालायचं आहे, 2 ते 3 चिमूट, अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा काळा मसाला आपल्या रोजच्या भाजीचा. आता यानंतर यामध्ये बेडगी मिरची पावडर घालायची आहे, 1.5 चमचा. बेडगी मिरची पावडर नक्की घाला, यामुळे भाजीला कलर छान येतो. आता याला आपल्याला परत तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे.
ज्यावेळी आपण हे मसाले घालतो त्यावेळी हे मसाले या ग्रेव्हीमध्ये छान मिक्स झाले पाहिजे. तर इथे पहा, या ग्रेव्हीला छान तेल सुटलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे व आपण फेटून घेतलेलं दही यामध्ये घालायचं आहे. ज्यावेळी आपण दही घालतो त्यावेळी गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे, नाहीतर दही फुटलं जातं. तर इथे पहा, याला आपल्याला परत तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्या अगोदर भाजीमध्ये मी 1 चमचा बिर्याणी मसाला घातला आहे. बिर्याणी मसाला घातल्यामुळे भाजीला खूप छान चव येते, एकदा नक्की घालून पहा. मसाले घातल्यानंतर परत याला तेल सुटेपर्यंत छान आपल्याला परतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर पहा, आपल्या मसाल्याला छान तेल सुटलं आहे. आता यामध्ये घालायची आहे साखर. तर साखर घातल्यामुळे भाजीची चव बॅलन्स होते, कारण आपण यामध्ये 2 आंबट पदार्थ वापरले आहेत, दही व टोमॅटो, तर त्यासाठी साखर घालणं आवश्यक आहे. तर आता यामध्ये आपण चिरून घेतलेला बटाटा घालायचा आहे व वाटाणा. तर आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत गरम पाणी. तर भाजीसाठी गरम पाणीच वापरायचं आहे, यामुळे याची चव टिकून राहते व भाजीला छान तर्री येते. तर आता यामध्ये मी दोन मोठे ग्लास पाणी घातलं आहे. तर तुम्हाला रस्सा किती दाटसर हवा त्यानुसार पाणी घाला. तर यामध्ये मी 1 मोठा चमचा कसुरी मेथी घातली आहे व चवीनुसार घालायचं आहे सर्वात शेवटी मीठ. तर भाजीचा अंदाज घेऊन आपल्याला मीठ घालायचं आहे. यावरती अर्धवट झाकण ठेवून भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर ही भाजी मी चांगली अर्धा तास शिजवून घेतली. अर्धवट झाकण ठेवल्यामुळे भाजीवरचा तवंग जात नाही. जर तुम्ही संपूर्ण झाकण ठेवलं तर भाजीला हवी तशी तर्री येत नाही. तर इथे पहा, छान दाटसर अशी आपली भाजी तयार झाली आहे वाटाणा बटाट्याची, जबरदस्त दिसते. तर भाजीला दाटसरपणा पण छान आला आहे. सर्वात शेवटी घालायची आहे कोथिंबीर. तर भाजीमध्ये बिर्याणी मसाला नक्की घाला, यामुळे खूप भारी चव येते. बटाटा छान शिजला आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.